हम जलाने वाले नहीं है, हम पोस्टमार्टम करने वाले हैं. डोनेट किया हमने, जलाने का नहीं, गाड़ने का भी नहीं है. एका सिगरेटची अशी जाहिरात होती की, ऐका, मी माझं पूर्ण ऐकत जरा हो.
ऐका हो त्यांचं पूर्ण ऐकत जाऊ. हां.
तर ते जी आहे ते सिगरेटची जाहिरात अशी होती की they are good to the last puff, म्हणजे ते शेवटच्या झुरक्यापर्यंत मस्त आहे. तसं आपण पण त्याच्या आईला मेलो तरी मस्त आहे.
तुमची जी जीवन जगण्याची पद्धती आहे ना, ती एकदम भारी आहे. म्हणजे तुमचं आता तुमचं नाव सांगा आधी आम्हाला काय आहे?
माझं नाव आहे विठ्ठल शंकरराव पाठक.
विठ्ठल शंकरराव पाठक.
हो, पण मी ने पण मी नेहमी विठ्ठल कुमार समजतो.
आता
नाय नायदर राव नॉर पंत.
का बरं? हां.
मी रोमॅन्टिक माणूस आहे.
बर.
मला सगळं जग हिरो दिसतं.
Okay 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 okay. <laughs> वय किती तुमचं आता?
अं, वय माझं आता वीस आहे आणि सत्तावन्न वर्षाचा अनुभव आहे.
हां.
असं एकूण सत्याहत्तर वर्ष माझी पूर्ण झालेली आहेत. पण मला सिनेमाचा लहानपणापासून नाद आणि त्याच्यामुळे सिनेमाचे चांगले चांगले गुण मी घेतलेले आहेत.
हां. बर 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 बर.
मग कोणाचा उदा म्हणजे त्याचे पण एक उदाहरण सांगतो तुम्हाला की यश चोप्रा यश चोप्राला मी एकोणीसशे त्रेसष्ट सालापासून पाहतो, गुमरापासनं.
हां. हां. हां.
त्यावेळी त्यांनी त्याच्यामध्ये हे दाखवलं होतं की बुवा अफेअर, तर ते गुमरामध्ये दाखवलं होतं.
हां. हां.
तर त्याची मला ती सेंट्रल आयडिया खूप आवडली.
बर.
त्याच्यानंतर मग मला एकोणीसशे पासष्ट साली मेरे सनम मी पिक्चर पाहिला आणि मेरे सनममध्ये मला ओपी नय्यरचं संगीत फार आवडलं आणि त्याच्या अजूनपर्यंत मी ओपी नय्यरचा आशिक आहे आणि रोज मी त्याची गाणी ऐकतो.
हां. हां. बर. बर बर. ऐका ना, मला एक विचारायचं काय माहिती आहे का ॲक्च्युली, की मला तुमच्यातलं आवडलेलं गोष्ट म्हणजे जीवन जगण्याची तुमची पद्धती.
आणि हो हो हो
बरोबर आहे. तुम्ही लहानपणापासूनच असे आहेत का?
हो, अगदी लहानपणापासूनच असे.
म्हणजे हं.
त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यायचा.
आता सत्याहत्तर वर्ष वय आहे तुमचं, म्हणजे भरपूर मोठा स्पॅन तुम्ही जी जीवनाचा बघितलेला आहे, बरोबर?
आणि हो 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 हो
मग ह्या ह्याच्यामध्ये अप डाऊन्स प्रत्येकाच्या आयुष्यात असतात.
हो हो हो
मग तुमच्या पुढे जे संकट आले त्याला कसं तोंड दिलं तुम्ही, आणि संकट काय काय आले आणि त्याला कसं तोंड दिलं?
हो. संकट तसे आमची मोठी कुटुंब असल्या कारणानं संकट तसे बरेच आले, कारण की इन्कम सोर्स कमी होता आणि त्या मानाने मेंबर जास्त होते.
हां.
पण सगळे भावा आमचे भावांनी आमचे प्रपंच चालवले आणि आम्ही शिकलो.
हां हां हां.
मला पहिल्यापासनं पुस्तकं वाचण्याचा खूप नाद होता, त्याच्यामुळे मी लहानपणापासून पुस्तक वाचतो आणि पुस्तक पण माझे गुरु आहे.
हां हां हां. हां हां.
जसे यश चोप्रा आहे, नया ओ पी नय्यर आहे, साहिर लुधियानवी माझा गुरु आहे.
बरोबर, बरोबर. हं. हं, हं.
त्यांनी एक शिकवलं मला की तू सगळ्यांनी तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा गाणं ऐकलेलं आहे, पण त्याच्यामधलं जे पुढचं एक सेंटेन्स आहे की मालिक ने इंसान बनाया और इंसान ने उसे हिंदू या मुसलमान बनाया.
बरोबर आहे. हं.
त्याच्यामुळे सगळी जात मला एकच दिसते.
बरोबर.
डोक्यामध्ये एकच फिट झालेलं की फक्त जगामध्ये दोनच जाती आहेत, एक स्त्री आणि एक पुरुष.
आणि पुरुष. बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे तो माझा
तुम्ही अ, सर्व्हिसला कुठे होते?
मी पी डब्ल्यू डी इलेक्ट्रिकलला होतो आणि त्याच्यामध्ये मग आमच्या बदल्या व्हायच्या, पण माझ्या बरंचसं म्हणजे माझ्या पस्तीस वर्षाच्या आयुष्या सेवेमध्ये तीस वर्ष मी नगरमध्येच काढली.
बरं. हां. बरं.
दोन वर्ष उस्मानाबाद, एक वर्ष लातूर आणि दोन वर्ष नाशिक असे.
आता या सर्व्हिसच्या पिरियडमध्ये तुमचं लग्न कधी झालं?
लग्न नंतर, लग्न आधी झालं माझं आणि नंतर मग नोकरी मिळाली मला.
हां, हां. नंतर नोकरी मिळाली.
हो, म्हणजे माझा खरं म्हणजे ह्या याच्यावर विश्वास नाही आहे आपल्या न भविष्यावर, परंतु लग्न केल्यानंतर ती माझी लक्ष्मी झाली आणि महा महालक्ष्मी झाली आणि मला नोकरी मिळाली आणि मा मी आबादी आबाद झालो.
बरं, बरं, बरं. हां. अरे वाह! किती वय आहे त्यांचं आता?
ती आता पंच्याहत्तरमध्ये पदार्पण करणार आहे येत्या अठ्ठावीस तारखेला.
बरं, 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 बरं.
हो, आमच्यामध्ये तीन वर्षाचं अंतर आहे.
अच्छा. त्यांचा स्वभाव तुमच्यासारखाच आहे का?
आणि नाही, ती एकुलती एक आहे आणि आमच्याकडं भरपूर गोकुळ असल्या कारणानं मी ठरवलं होतं लहानपणीच की बुवा आपल्याला शक्यतो शॉ छोटी फॅमिली पाहिजे.
हां. हां, हां.
तर ते मला एकुलती एकच मिळाली, वरतून एक नंबर खालून एक नंबर.
बरं. हां.
त्याच्यामुळे मग I am happy. कारण की मी कॉलेजमध्ये असताना वाचलं होतं की अमेरिकन लोक कशाला प्राधान्य देतात, आयदर मोटर ऑर बेबी. म्हटलं I want motor.
हां, हां.
मला लक्झरियस life आवडतं.
हां.
कारण की कसं आहे की बा मुलं असावीत, नाही असं नाही आहे, पण त्यांना आपण चांगल्यापैकी बनवता आलं पाहिजे त्यांना.
हां, हां. तुम्हाला किती मुलं आहे आता?
मला मुलं नाही झाली सुदैवाने, पण मला सगळी मुलं आहेत आमच्या सहा भावांची, सहा भाव.
बरं. बरं, बरं, बरं. अरे बापरे! क्या बात है!
हो,
क्या तुम्हाला मुलगा नाही किंवा हे नाही याचं कधी खंत नाही वाटली?
कधीच खंत नाही वाटलं, कारण की हो नाही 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 मी प्रयत्न केला आणि माझ्या मंडळीचं पण होतं, आम्ही प्रयत्न केले, यश आलं नाही.
कारण काय आहे, ज्याला नाही ना ते खूप प्रयत्न करतात, डिप्रेस होतात वगैरे गोष्टी होतात. हां. हो. हो.
परंतु मी म्हटलं की बाबा माझ्या बहिणीला तीन मुलं आहेत, तर एक मुलगा घेऊया. तर ती म्हणे नाही, आपल्याला बाहेरून घ्यायचं.
हां, हां, हां. हां.
मग मी म्हटलं बाहेरून नाही घ्यायचं आपल्याला. मग तिथं ती पण थांबली आणि मी पण थांबलो.
हो.
तिने कधी गाऱ्हाणं केलं नाही आणि मी कधी त्याची वाच्यता केली नाही.
बरं, बरं, बरं. हां, हां, हां.
त्याच्यामुळे आमचा तो विषय एकदम बाजूलाच पडला.
बरं, बरं. आणि एक दुसरा एक प्रश्न आता, लोकं आहे ना अ, स्वतःच्या हेल्थबाबत खूप जागरूक झालेले आहेत.
हो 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 हो.
म्हणजे व्यसन करायचं नाही, असं करायचं नाही, त्याच्याने life स्पॅन वगैरे कमी होतं. तुम्हाला काही व्यसन आहे का?
मग मला लहानपणापासून साठ वर्षापासून सिगारेटचं व्यसन आहे.
साठाव्या वर्षापासून का?
साठ साठ वर्ष, फ्रॉम लास्ट सिक्स्टी इयर्स.
म्हणजे साठ वर्ष झाले.
हो,
म्हणजे तुम्ही आता सत्याहत्तर म्हणजे सतराव्या वर्षापासून तुम्ही सिगरेट पिताय.
हो हो, सिगरेट पण लिमिटेड.
हां.
असं म्हणजे गमती म्हणून पहिल्यांदी कॉलेजमध्ये असताना किंवा शाळेमध्ये असताना, आणि तदनंतर मग अ, जरी हे झालं, नोकरी मिळाली, तरी पण त्याच्यामध्ये आम्ही लिमिटमध्ये राहिलो. पार्टी असेल तर.
आता आपल्याला आहे ना हा इंटरव्ह्यू म्हणजे खूप असं काही आयडियल वगैरे करायचं नाही.
नाही नाही नाही.
फक्त मला काय म्हणायचं विचारायचं तुम्हाला, दोन वाक्यात सांगा की एकदम थोडक्यात आई माणसाने आयुष्य कसं जगलं पाहिजे.
हो हो. आयुष्यानं माणसाने असं आयुष्य जगलं पाहिजे की आज आणि हाच क्षण तुमचा महत्त्वाचा आहे, बाकी काही नाही आहे. भूतकाळातल्या चांगल्या गोष्टी लक्षात ठेवा, फ्युचरचं जास्त चिंता करू नका. आणि आत्ता आणि ह्याच वेळी आगे भी जाने ना तू, पीछे भी जाने ना तू, जो भी है बस यही एक पल, यही एक समय, यही एक वक्त, असं आहे.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. <laughs> Thank you. <laughs>
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kiran_dahale.